नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला जॉईन व्हा पटपट. एकदा चॅटबॉक्समध्ये सांगा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? चॅटबॉक्समध्ये सांगा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? आजचं सेशन अतिशय महत्त्वाचं असणार आहे. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सोबतच काही पी वाय क्यूजचं प्रिपरेशन देखील आपण करणार आहे. आपल्याला माहिती आहे आपण फक्त पी वाय क्यूज बघतो आणि त्याच्या संदर्भाने सगळीच माहिती बघतो, जेणेकरून काय होतं त्याच्यावर कसाही प्रश्न विचारू द्या आपल्याला तो इझिली टॅकल करता येतो. चला मग जॉईन व्हा पटपट. एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा.
फिर मौका आ गया है करोड़ों जीतने का.
Yes, everything is perfect. चलो जी विद्यार्थी मित्रांनो, पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी होणारी set exam जर क्वालिफाय करायची असेल तर सत्तरपेक्षा जास्त मार्क पेपर वनला आपल्याला मिळवायचे आहेत आणि त्याच्याचसाठी आपण प्रिपरेशन करतोय. आपण ऑलरेडी एक सेशन अगोदर बघितला आहे टीचिंग ॲप्टिट्यूडचा, आता आहे दुसरा सेशन. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट कराल, तुम्ही जर डायरेक्ट हा सेशन सेशन जर बघत असाल त्या अगोदर पेपर टीचिंग ॲप्टिट्यूडचा जो पहिला सेशन आहे तो व्यवस्थित बघा. तो बघितल्यानंतरच हा सेशन बघा, कारण तिथं काही गोष्टी शिकवल्या आहेत त्या फार तुमच्या कामी येणार आहे. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. टीचिंग ॲप्टिट्यूडवर पाच प्रश्न दहा मार्क आहेत. एवढा सेशन तुम्ही जर प्रॉपर बघितला तर दहा पैकी दहा मार्क मिळणार याची मी गॅरंटी देतो. चला मग सेशनला सुरुवात करूया. फास्ट ट्रॅक बॅच पेपर वनची परिपूर्ण तयारी करण्यासाठी तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. नेट सेट क्वालिफाईड टीचर्सच तुम्हाला त्या बॅचमध्ये शिकवतात. सगळ्या जे दहा घटक आहेत त्याच्यापैकी टीचिंग ॲप्टिट्यूड तुमचा बऱ्यापैकी इथंच यूट्यूबवर होणार आहे. त्या सगळ्यांच्या नोट्स तुम्हाला भेटतात, त्या सर्वांच्या टेस्ट सिरीज भेटतात. एखाद्या एक्झाम क्रॅक करायची तर काय करायला पाहिजे, एखाद्या मेंटर कम एज्युकेटरकडून तो घटक व्हिडिओद्वारे मग लाईव्ह रेकॉर्डेडद्वारे तो समजून घ्या. समजल्यानंतर त्याच्या संदर्भाने नोट्स वाचा आणि त्याच्या संदर्भाने टेस्ट द्या. टेस्ट नंतर रिझल्ट ॲनालिसिस भेटायला पाहिजे. तुम्हाला कळलं पाहिजे पेपर दिल्यानंतर की तुमची रँक कुठे आहे, बाकीच्या तयार विद्यार्थ्यांची तयारी कुठे आहे, ते पहिले दहा विद्यार्थी किती, त्यांना किती मार्क्स पडले, तुम्हाला किती, असं प्रॉपर ॲनालिसिस भेटणं गरजेचं आहे, जे बॅचमध्ये तुम्हाला सगळं भेटणार आहे. बॅच जे आहे ते वन ट्रिपल नाईनमध्ये आहे, पण हे जरी असेल तर पहिले जे शंभर विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट अफे अवेलेबल आहे. जॉईन करायचं, P D K academy app install करा किंवा काही क्वेरी असतील तर या नंबरला कॉल करा. सोबतच अपडेट राहण्यासाठी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आम्हाला फॉलो देखील करा.
ही जी स्लाइड आहे अतिशय V V V V I M P important आहे. सेशन वनमध्ये मी तुम्हाला सांगितलं आधी सेशन वन बघा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्झाम्पल घेऊन डिटेल तुम्हाला इथं सांगितलंय. आता मात्र इथं आपण वेळ देणार नाही. ते सेशन पाहिलं की तुम्हाला त्याच्यानंतरचे पी वाय क्यूज आणि हे पी वाय क्यूज देखील ऑटोमॅटिक समजणार आहे. ही स्लाइड फार महत्त्वाची आहे. चला मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. चला तर मग फर्स्ट क्वेश्चन व्यवस्थित बघा. शिक्षण क्षेत्राच्या एका स्वतंत्र आयोगाचे अध्यक्ष म्हणून प्रस्तुत केलेला जॅक्स डिलोर्स अहवालाचे शीर्षक काय होतं? ऑलरेडी पी वाय क्यू आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. येस, बघा आता हे जे जॅक्स डिलोर्स होते तर याचा आन्सर देण्या अगोदर तुम्हाला आणखी याच्या संदर्भाने काय काय विचारू शकतात ते देखील तुम्हाला सांगतो. याला म्हणतात डेलोर्स रिपोर्ट. हा जो रिपोर्ट होता ना विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे शहाण्णव ला युनेस्कोने पब्लिश केलेला आहे. आता तुम्हाला होमवर्क युनेस्कोचा लॉंग फॉर्म तुम्हाला माहिती असलं पाहिजे. हे जो रिपोर्ट होता ना याच्यामध्ये काय काय महत्वाचं आहे किंवा काय लक्षात ठेवायचं, तर याचे चार पिलर या रिपोर्टमध्ये सांगितले होते. कशाचे? लर्निंगचे. पहिला पिलरमध्ये काय सांगितलं होतं? लर्निंग टू नो, म्हणजे काय, माहिती करून घ्यायची एखादी गोष्ट तर तुम्ही लर्निंग केलं पाहिजे, शिकलं पाहिजे. त्यानंतर लर्निंग काय होतं रे, लर्निंग टू do, एखादी गोष्ट करायची त्याच्यासाठी शिक्षण घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे. त्यानंतर learning learning to live together, म्हणजे काय सांगू, हे जे पहिलं गोष्ट काय लक्षात ठेवू, हा पी वाय क्यू आहे, ऑलरेडी विचारलेला आहे. म्हणजे आता डायरेक्ट हेच नाही विचारणार, आता कधी कधी झालेलेच बरं का, रिपीट झालेत क्वेश्चन. या संदर्भाने काय आणखी माहिती पाहिजे का, त्या जे पेपर सेटर होते त्यांचा इथं जॅक्स डिलोर्सकडे लक्ष गेलं तर आणखी पुन्हा जाईल ना, मग ऑलरेडीच गेलंय तर काय विचारू शकतात ते पण इथं तुम्हाला सांगतोय. हा पी वाय क्यू आहे, याचा प्रश्नाचं उत्तर मी नंतर देतो. आता हा जो डिलोर्स रिपोर्ट आहे हा कशा संदर्भाने होता ते पण सांगतो. हा रिपोर्ट एकोणीसशे शहाण्णवला युनेस्कोनं पब्लिश केला. या रिपोर्टचा सार जर सांगायचं तर चार पिलर त्याने सांगितलं. तुम्हाला जर शिकायचंय तर लर्निंग करणं गरजेचं आहे, एखादी गोष्ट करायची लर्निंग करणं गरजेचं आहे, एकत्र राहायचं लिव्ह टुगेदर तर लर्निंग इम्पॉर्टंट आहे. सोबत चौथा पिलर त्यांनी काय सांगितलं होता, लर्निंग लर्निंग टू बी. हे चार पिलर ते विचारू शकतात, व्ही I am P आहेत. झालं, काय लक्षात ठेवू, जॅक्स डिलोर्स त्यांचा अहवाल जो होता एकोणीसशे शहाण्णवला पब्लिश केला युनेस्कोने, आणि त्यांनी काय सांगितलं होतं, त्यांच्या जे शीर्षक होतं, टायटल होतं, that title was learning the treasure within हे होतं, बरोबर आहे. आता तुम्हाला हे माहितीच नाहीये, त्याच्यासाठी काय करायचं ते पण सांगतो. या रिपोर्टमध्ये हे चार पिलर होते.
समजा सो सोडा, मी कधी ज्या जॅक्स डिलोर्स वाचलेच नव्हते, तर मग काय करायला पाहिजे? मी एम डी जीज ऑलरेडी तुम्हाला यूट्यूबवर सेशन दिलेलं आहे. हे एम डी जीज म्हणजे मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स आणि S D Gs sustainable development goals यांचा आणि जॅक्स डिलोर्स यांचा काही संबंध नाहीये. त्यामुळे तुम्ही बी मारणारे फारच अवघड आहे, त्यांनी मारूच नाही, बरोबर? एवढं तरी नॉलेज पाहिजे ना राव. मग बी संपला. World Declaration on Education for All, थोडं एज्युकेशनच्या रिलेटेड वाटतंय, बाकी तर तुम्ही इलिमिनेट करू शकत नाही. पण टायटल जर विचारलं एखाद्या गोष्टीचं टायटल, तर थोडंसं ते मला सांगा, समरी विचारली, समरीला आपल्याला एखादं जर टायटल द्यायचं तर ते प्रॉपर असणं गरजेचं आहे, ते छान वाटलं पाहिजे, त्याच्यातून सगळा सार कळला पाहिजे. तर इथं हे टायटल फार मोठे वाटतात, पण इथं थोडं छान वाटतं, असं होऊ शकतं. म्हणजे एलिमिनेशन एखाद्याने केलं तर येऊ शकतं, पण या याच्यामध्ये ना प्रॉपर एलिमिनेट तुम्ही बी करणारच आहे. तुम्ही म्हणजे थोडक्यात पंचवीस टक्क्यावरून तेहतीस टक्के उत्तर बरोबर येण्याचे चान्सेस आहेत. तर यहाँ पे कौन सा ऑप्शन बनता है? सी. आता काय लक्षात ठेवायचं, Jacques Delors, Learning the Treasure Within, चार पिलर, एकोणीसशे शहाण्णव आणि युनेस्को. चला पुढचा प्रश्न. शिक्षकांच्या बैठक खोलीत काही जण अश्लील विनोद करत आहेत, त्यावेळेस तुम्ही काय कराल? What would you do if someone was making obscene jokes in the teachers common room? बघा, शिक्षकांची एक कॉमन रूम आहे आणि तिथं काही टीचर असं काहीतरी घाणेरडं घाणेरडं बोलतायत आणि विनोद चाललाय त्यांचा, तर अशा वेळेस तुम्ही काय कराल? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही पहिलं सेशन ऑलरेडी पाहिलं असेल तर तिथं जी पहिली स्लाइड दिलेली आहे, पाच घटक, पाच गोष्टी तुम्हाला घेऊन जायच्या डोक्यामध्ये, ते जर प्रॉपर असेल तर इथं वापरणार आहे. यस प्रतीक्षा मॅम, बघू बघू आपण इथे. तिथून गुपचूप निघून जाल. तुम्ही इथं डिसिजनच घेत नाही. याच्या ठिकाणी तुम्ही पाच ते पाच घटक तुम्हाला सांगितले, पाच गोष्टी, त्याच्यातला पाचवा होता जबाबदारी घ्यायला शिका, स्वतः जबाबदारी घ्या. इथं तुम्ही जबाबदारी नाही घेतलं, तुम्ही पळपुटे आहात, पळून गेलेत, असा त्याचा डिसिजन झाला नाही ना, मग तुमचा टीचर असून काय उपयोग झाला? हे मारू नका. पुढं बघा, वरी हे बघूया त्यांच्या आणखी काय, आणखी त्यांना त्या बी बघू आपण, त्यांना त्यांची चूक दाखवून रागवाल, म्हणजेच काय, you will make them angry by showing them their mistake. जर तुम्ही सेशन पहिलं पाहिलं असेल, पहिली स्लाइड पाहिली असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं तर टोकाची भूमिका घेऊ नका. ते काय करतायत, अश्लील विनोद करतायत आणि तुम्हाला ते काय पटलं नाही, पटू अगर नाही पटू ते तुमचं तुम्ही ठेवा, पण तिथं तुम्हाला सेटला प्रश्न ऑलरेडी आलेला होता हा, इथं तुम्हाला चार पैकी एक टिक करायचं, पुढच्या एक्झामपासून क्लिक करायचं, नॉर्मलायझेशन होईल, अवघड होईल. ही हे एवढी सेट आहे जी पारंपरिक, हे प्रॉपर एवढ्याच वेळेस क्वालिफाय होऊन जा. त्यांना त्यांची चूक दाखवून रागवाल, या रागवालमुळं काय झालंय का आपल्या जी स्लाइड परत दाखवतो इथे, आपली ही जी स्लाइड आहे याच्यामध्ये तुम्ही टोकाचा निर्णय घेतात, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्ही टोकाचा निर्णय घेऊ नका असं तुम्हाला कर्डिले सरांनी सांगितलंय. त्याच्यामुळे तुम्ही इथं काय करा, या ठिकाणी रागवाल म्हणून हे मारू नका. वरील सर्व म्हणजे त्यांना निघून जाल, कसं वाटतं रे, वरील सर्व म्हणजे निघून जाल, रागवाल पण आणि त्यांना जाणं करून द्याल, हे पण मारू नका. ऑटोमॅटिक सी ऑप्शन बरोबर आहे, तो मॅच होते इथं बघा. त्यांच्या शिक्षकी पेशाची जाण त्यांना करून द्याल. अरे तुम्ही टीचर आहात, कुठं बोलताय, काय बोलताय, कशी तुमची विचार वैचारिक क्षमता आहे, let them know about their teaching profession. C option बरोबर होता. बघा खालीलपैकी कोणता घटक अध्यापनास प्रभावित करत नाही? बघा इथं ना आता सेट मी तुम्हाला मागच्या सेशनला पण सांगितलंय, सेट आता थोडंसं एम पी एस सी कडे चाललंय. कोणते घटक आहे जे अध्यापनाला प्रभावित करतात असं विचारण्यापेक्षा आता नकारात्मक विचारलं, कोणता घटक आहे जो प्रभावित करत नाही. टीचर्स नॉलेज ठीक आहे वाटतंय. वर्गातील अशी कृती जी अध्ययनास प्रोत्साहित करते, ठीक आहे, पॉझिटिव्ह आहे. Classroom activities that encourage learning वाटतं ना, ठीक आहे, हो की नाही. करत नाही विचारलंय, शिक्षकाचं ज्ञान चांगलं आहे तर अध्यापनास प्रभावित करतं ते. बरं, मला जर सेट, मी ऑलरेडी सेट क्वालिफाय दोन हजार तेरा तेराला, तुम्हाला जर एखादा डाऊट आला तर तुम्ही माग व्हॉट्सअपला ते व्हेरीफाय करता येतं माहिती आहे ना तुम्हाला. पहिला पाच तासांचा पेपर होता, पाच फाईव्ह आवर्स, छत्रपती संभाजीनगरला सरस्वती भुवनला मी क्वालिफाय. वर्गातील अशी कृती जी अध्ययनास प्रोत्साहित करते, म्हणजे तुम्ही अध्ययनाला मुलं तुम्ही असं वर्गामध्ये अशी काहीतरी कृती करता की त्याच्यामुळं अध्ययना मुलांना छान वाटतंय, आणखी ते अभ्यास करतायत, म्हणजेच काय का हे पण ठीक आहे, त्याच्यामुळे प्रभावित होतं. पण त्यांनी काय विचारलं, प्रभावित करत नाही. काय होतं माहिती, इथं चुका का होतात आपल्या, सिली मिस्टेक म्हणतात त्याला. आपण वाचलेलं असतं पण इथं गेलो का हे विसरूनच जातो ना, हा प्रभावित न करत कोणती प्रभावित करत नाही हे विसरून गेलो आपण, प्रभावित करणारीच क्लिक करतो आणि नंतर मग लक्षात येतं आपण चुकलोय, याला म्हणतात सिली मिस्टेक. शिक्षक व विद्यार्थ्यांची मा सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमी, इथं बरोबर नकारात्मक दृष्टिकोन दिसतोय. म्हणजे एखादा शिक्षक एस सी कॅटेगरीचा आहे मग त्याचा इफेक्ट होईल, एखादा शिक्षक एस टी कॅटेगरीचा आहे, एन टी कॅटेगरीचा आहे मग नाही, बरोबर. किंवा एखादा विद्यार्थी आहे तो गरीब आहे तर ते ते अध्यापनाला प्रभावित करतं. तर हे नाही पाहिजे, तुमचा दृष्टिकोन इथं दिसतो. इथं मी तुम्हाला सांगितलं होतं स्लाइडमध्ये, लगेच बघून घेऊ काय सकारात्मक दृष्टिकोन, तर इथं तुमचा नकारात्मक दृष्टिकोन नसायला पाहिजे जिथं दिसतोय तुमचा. आणि अनुभवाद्वारे अध्ययन करणं हे पण बरोबर आहे. इथं दृष्टिकोनाचा फरक होता. सी ऑप्शन तुम्ही क्लिक करायचं जो प्रभावित करत नाही, सी ऑप्शन बरोबर आहे. पुढे खालीलपैकी शिक्षणाची सर्वोत्तम पद्धती कोणती? एखादी गोष्ट एज्युकेशन घ्यायचं तर which of the following is the best method of education सांगा एकदा चॅट बॉक्समध्ये सांगा. सुयश, प्रतीक्षा मॅम, गीतेश सर सांगा.
तर इथे बघा, आता तुम्हाला एक नवीन टेक्निक देतो बरं का, याला म्हणतात एलिमिनेशन टेक्निक. तुम्ही म्हणाल हे ऑलरेडी माहिती होतं सर, पुढे चला, आता नवीन शिकायला भेटणार आहे तुम्हाला. तुम्हाला मी एलिमिनेशन टेक्निक देतो. दोन भाऊ आहेत ए आणि बी, दोघं भाऊ आहेत. तुम्ही गेलेत गेस्ट, बरोबर, मस्त मिशा वगैरे, आता मला काही एवढं येत नाही असं. तुम्ही गेले इथं दोघांकडे, एने चहाला बोलवलं आणि बीने चहाला बोलवलं. तुम्ही ए कडे गेला तर बीला राग येणार आहे, तो म्हणत ते ए कडेच कसं काय गेले, जसं ह्याला गाड त्याला गाड, तर ए कडे का गेलं आणि माझ्याकडेच का नाही आले, ए कडे आधी का गेले, बी कडे गेले तर ए वाला म्हणत त्यांच्याकडे आधी कसं काय घेतला, माझ्याकडे काय प्रॉब्लेम होता. अशा वेळेस काय करायला पाहिजे, अरे मी चहाच घेत नाही, दोघांकडे जायचं आणि निघून गेले, दोघांना पण राग नाही. तो म्हणाले आता काय लॉजिक झालं एलिमिनेशन टेक्निकला. बघा, जर पर्याय चार आहेत, चार पैकी दोघांचा मिनिंग सेम आहे बरं का, ए आणि बीचा सेम मिनिंग आहे, तर ए मारलं तर बी को बी बी बुरा मान जाएगा, हो ना, आणि बी मारलं तर ए बुरा मान जाएगा. अशा वेळेस दोघं मारायचे नाही, हे करेक्ट. म्हणजे याचं उत्तर सी किंवा डीच असणार आहे. परत एकदा सांगू, ए आणि बी दोघांचं मिनिंग सेम आहे, त्यांचा अल्टिमेट एम सेम आलाय, त्यांचं उत्तर सगळ्यांचं म्हणजे त्यांना जे सांगायचं ते सगळं सेम आहे. ए मारू नका, बी मारू नका, सी किंवा डी मारा. आता इथं बघू आपण, इथं बघा व्याख्यान देणे, लेक्चर मेथड, आणि वर्णन करणं, डिस्क्रिप डिस्क्राईब करणं, एखादी गोष्टीचं वर्णन करणं म्हणजे लेक्चरच देणं, हे मारूच नका. विचार विनिमय किंवा चर्चासत्र, डिस्कशन करा, कोणती मेथड सर्वोत्तम आहे, किंवा प्रात्यक्षिक डेमॉन्स्ट्रेट करायचं. उदाहरणार्थ बघा, मला विद्यार्थ्यांना तुम्हाला शिकवायचं की दोन प्रकारचे लिटमस पेपर असतात, एक असतो रेड लिटमस पेपर, एक दुसरा असतो ब्ल्यू लिटमस पेपर. विद्यार्थी मित्रांनो, दोन प्रकारचे लिटमस पेपर आहेत, रेड आणि ब्ल्यू. आणि जर ऍसिडमध्ये टाकलं तर रेड काय होतो, रेडच राहतो, ब्ल्यू रेड होतो. रेड म्हटलं काय ऍसिड, ब्ल्यू मध्ये आता मी तुम्हाला सांगतो त्यामुळे ते कळेल, पण याच्यापेक्षा मेथड सांगतोय मी पूनम मॅडम. मी तुम्हाला सांगितलं बेस आहे, त्याच्यामध्ये दोन्ही लिटमस पेपर टाका, दोन प्रकारचे लिटमस पेपर, रेड आणि ब्ल्यू, तर बेसमध्ये ब्ल्यू ब्ल्यू राहील आणि रेड पण ब्ल्यू होईल, म्हणून तो बेस आहे. हे सांगण्यापेक्षा पूनम मॅडम तुम्हाला प्रॅक्टिकलला उभं केलं, समोर ऍसिड आणि बेस दिला, एक एच सी एल दिला हायड्रोक्लोरिक ऍसिड, दुसरं घेतला N A O H sodium hydroxide, आणि दोन लिटमस पेपर दिले. हे बघा, हा रेड हा ब्ल्यू, टाका ऍसिडमध्ये, तुम्हालाच कळलं अच्छा याच्यात असं घडलंय, बेसमध्ये असं घडलं, तर याच्यातून तुम्हाला काय होईल, आउटकम जास्त भेटेल. म्हणून सगळ्यात चांगली मेथड असते ती डेमॉन्स्ट्रेट करणं, मतलब प्रात्यक्षिक डायरेक्ट. तर सी ऑप्शन ह्या पे करेक्ट है. येस, पुढे बघूया. अभ्यासक्रमात प्रात्यक्षिक कार्य समाविष्ट करण्याचा प्रमुख हेतू आता झालाय, बघूया. The main purpose of including practical work in the curriculum is to, देखो फर्स्ट, आता ना दृष्टिकोन तुमचा मॅटर करणार आहे. पुन्हा ती स्लाइड फार कामी आहे, ही स्लाइड फार कामी आहे तुम्हाला. पहिले पाच गोष्टी फार महत्वाच्या.
बघूया, इथे जर बघितलं तर reduce the extra emphasize on the theoretical part, म्हणजे ना थेरॉटिकल पार्ट कमी करायचा, त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं किंवा त्याच्यावर म्हणजे जास्त भार येऊ नये म्हणून प्रॅक्टिकल वर्क देणं, तुमचा सकारात्मक दृष्टिकोन अजिबातच नाही वाटत इथे. विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास करणं म्हणजे थोडक्यात एखादी गोष्ट थेरॉटिकली सांगणं, जसं आता आपण लिटमस पेपरचं सांगितलं ते डायरेक्ट प्रॅक्टिकलनं सांगितलं म्हणजे त्यांचा एक कौशल्य विकास झाला, त्यांना कळलं हे this is a beaker, this is a red litmus paper, blue litmus paper, त्यांना ते हँडलिंग जमलं. तर याच्यातून थोडंसं ठीक आहे. पुढे बघू, विद्यार्थ्यांना परीक्षेत अधिक गुण मिळवण्यात मदत करायची. त्यांना आहे ना थेरॉटिकल पार्टला लिहायला कंटाळा येतोय, मग प्रॅक्टिकल वर्क ठेवू शंभर मार्काचं, मग त्याला ऐंशी नव्वद मार्क देता येईल. तर हे निगेटिव्ह दृष्टिकोन दिसतो. तुमच्या पाच गोष्टींपैकी ही इथं मॅच होत नाही. विद्यार्थ्यांना वर्षभर गुंतवून ठेवणं तुमचा निगेटिव्ह दृष्टिकोन दिसतोय, म्हणजे मुलांना काहीतरी ठेवायचं म्हणून चार चार तासाचे प्रॅक्टिकल हे पण नाही वाटत. इथं बी बरोबर आहे. विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास करणे, develop various skills of students. चला पुढचा बघूया. व्याख्यान देताना जर वर्गात शिक्षकांना कोणी अडथळा आणीत असेल तर शिक्षकाने खालीलपैकी काय करावे? If someone is interrupting the teacher in the classroom while giving a lecture, which of which of the following should the teacher do? काय केलं पाहिजे टीचरने बघूया. एकदम सिम्पल आहे. जर तुम्ही पहिल्या स्लाइडच्या पाच गोष्टी पाहिल्या तर तुम्हाला ऑलरेडी इथल्या ऑप्शन येतील. बघूया आपण काय होतं, शिक्षकाला मुलं त्रास देतात, बरं काही काळासाठी शांत राहून परत सुरू करणे. तुम्ही जबाबदारी घेतली का? तुमचं समस्या मिटली आहे का? समजा मी टीचिंग करतोय आणि कोणीतरी कमेंट्स करत आहे चॅट बॉक्समध्ये आणि तो डिस्ट्रॅक्ट करतो, तर अशा वेळेस मी काहीच नाही, लक्ष न देणं किंवा काही त्याच्याकडं काय म्हणू आपण, त्याच्यावरती काही समस्येची सोडवणूक नाही, तो असं का करतोय, त्याला काय समजलं नाहीये का, त्याला तुम त्या त्याला तुमचं त्या त्याचं तुमचं ध्यान टी ॲज अ टीचर तुमचं त्याला आकर्षित करायचं, तुम्ही लक्ष देत नाहीयेत का, हे समजून घेणं गरजेचं आहे. बरोबर आहे. मग जर तुम्हाला एखादा शिक्षकाला अडथळा आणतायत विद्यार्थी तर तुम्ही काहीच नाही, जाऊ द्या आता ते लक्ष नाही द्यायचं, परत सुरू करू क्लास, याने समस्या सोडवणूक झाली नाही, यासोबतच तुमची ती जबाबदारी तुम्ही घेतली नाही, अशा गोष्टी होतात. त्या पहिल्याच गोष्टी इथं वापरल्या तर याच्यातून सोडवणूक झाली नाही समस्येची. तुम्ही बरं बघा, जे अडथळे निर्माण करत असतील त्यांना दंडित करावं. बरं दंडित जर करणार आहे तर इथं बघा, तुम्ही जर दंडित करताय तर तुम्ही काय करताय, इथं टोकाची भूमिका घेताय ना त्या ठिकाणी, हे चालणार नाही, हो की नाही? मग या टोकाची भूमिका पण इथं घेऊ नका, बरोबर. तर तुम्ही त्यांना दंडित कुठे केलं रे, त्यांना दंडित करू नका, हे पण चूक. जे अडथळे निर्माण करतात अशांना शिकण्यास प्रेरित करावं, ठीक आहे, ते आधी आधी त्याला समजून घ्यावं लागेल की नेमकं असं का करतात, मग प्रेरित करावं. जे वर्गात घडत आहे त्याबाबत काही काळजी करू नये, don't worry about what is happening in the classroom. याच्या समस्येची सोडवणूक झालेली नाही, जबाबदारी तुम्ही घेतलेली नाही. इथं तुम्ही म्हणाल परत एक ए आणि बी भाऊ बघा, इथं तुम्ही काय करतात, अजिबात इग्नोर केलं, जाऊ दे ते करू द्यात, आणि इथं तुम्ही शांत राहून परत त्यांना करू दिलं आणि इग्नोर केलं, म्हणजे ए मारू नका आणि या केसमध्ये डी पण मारू नका. तुम्ही सी किंवा बी मारलं तर अतिशय उत्तम, पण बी काय सांगतंय, टोकाची भूमिका घ्यायला सांगतंय, सी ऑप्शन इथं करेक्ट आहे. चला पुढे, व्याख्यानाचा प्रमुख दोष काय, बरोबर, the main flaw of lecture, बरोबर. ही जर टेक्न टेक हे जर तुम्ही काय केलं, व्याख्यान पद्धती जर वापरली अध्यापनामध्ये, तर याच्यामध्ये व्याख्यानाचा दोष कोणता आहे बघा. काय होतं, समजा तर मी व्याख्यान देतोय, बरोबर आहे, चार पाच तास काही काही लोक सेशन घेतात, तर पाचव्या तासाला काय होईल, फक्त वन वे प्रोसेस आहे ना व्याख्यानमध्ये, तर विद्यार्थी कंटाळतात आणि परिणामी अवधान देत नाहीत, बरोबर आहे. विद्यार्थी फक्त वन वे प्रोसेस चालू आहे व्याख्यानाची आणि नंतर लक्ष काय, पे अटेन्शन देणं बंद करतात. प्रमुख दोष सांगितलाय, पण विद्यार्थ्यांना तयार उत्तर मिळतात आणि ते आळशी बनतात. हे जरी बरोबर वाटत असेल तर ठीक आहे, विचार करूया आपण. पुढे विद्यार्थी निष्क्रिय स्वीकारक बनतात आणि विचार करत नाही. हे बघा, स्टुडंट्स बिकम पॅसिव्ह रेसिपियंट. जेव्हा व्याख्यान पद्धती आपण स्वीकारतो तेव्हा विद्यार्थ्याचं काम फक्त ऐकण्याचं असतं, ते रिसिव्हर असतात विद्यार्थी, आणि ते कसे असतात, निष्क्रिय असतात. तुम्ही जे सांगाल ना सर तेच बरोबर आहे, आणि ती स्वतःची बुद्धीच वापरत नाही. हे इथं थोडंसं बरोबर नाही वाटत आहे तुम्हाला, बघू नंतर. विद्यार्थी टिपणे घेण्यात गुंततात आणि थकून जातात. म्हणजे व्याख्यान पद्धतीमध्ये ते काय करतात, इन्व्हॉल्व राहतात नोट्स बनवायला आणि त्याच्यातच दमतात. आता याच्यात चारही ऑप्शन तुम्ही म्हटले तर सगळे सकारात्मक आणि बरोबर आहेत, पण आता तर एक निवडायचा आहे. विद्यार्थी कंटाळतात, पण याच्या तुलनेत ते निष्क्रिय स्वीकारक बनतात आणि विचार करत नाहीत, हे याच्या तुलनेत हे बरोबर वाटतंय. विद्यार्थींना उत्तर तयार भेटतात आणि ते आळशी बनतात, हेही बरोबर आहे. पण व्याख्यान पद्धत म्हटली की त्या दिवसाचा विचारा, त्यांना आळशी बनू द्यात, लक्ष देऊ द्यात, ते सोडा. तर व्याख्यान पद्धतीमध्ये जर तुम्ही याचे दोष आणि गुण बघितले तर गुण म्हणजे सगळ्यात सोपी मेथड आहे, सगळ्यांना रुचणारी मेथड आहे, पटकन अवेलेबल होते. पण इथं जर पाहिलं तर विद्यार्थी जे असतात ते कसे असतात, पॅसिव्ह रेसिपियंट असतात आणि त्यांचं काम फक्त ऐकण्याचं असतं, त्यामुळे त्याच्या संदर्भाने ते विचार करत नाही. हे इथं सी बरोबर आहे, हा पी वाय क्यू आहे. चलो जी, कोणत्या प्रयत्नाने विद्यार्थ्यांच्या ग्रंथालय वापराला चाल चालना भेटेल? What efforts will promote students library use. विद्यार्थी लायब्ररीतच जात नाही. खरोखरच खरोखर मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो, आमचे एम एस सीचे विद्यार्थी कधीच रेफरन्स बुक वापरत नाहीत. आता एक ट्रेंड निर्माण झालेला आहे, विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजेत. कुठल्या तरी विद्यार्थ्याच्या किंवा एखाद्या टीचरच्या नोट्स भेटल्या तर त्यांना अतिशय छान वाटतं आणि तेच त्यांना पाहिजे. मग आता मला काय करायला पाहिजे, लायब्ररी यूज करावं म्हणून काय करू बघूया. ग्रंथालय समितीवर विद्यार्थी प्रतिनिधींची नियुक्ती कराल. मी सांगेल चला एम एस सी फर्स्टमधून तीन आणि एम एस सी सेकंड इयरमधून चार विद्यार्थ्यांची लायब्ररी कमिटीवर अपॉइंट करू त्यांना, बरोबर. तर त्यांना तिथं असं जर केलं त्यांना रिप्रेझेंटेटिव्ह, तर बाकीचे विद्यार्थी त्यांच्यामुळे जातील, आता काही संबंध नाही. डी बरोबर नाहीये. शिक्षकांनी दिलेले वाचन सध्या मी सांगितलं उद्या येताना ह्या या रेफरन्स बुकमधलं वाचून या, म्हणून त्यांना चालना भेटेल का? ते तेवढ्याच दिवस जातील, दुसऱ्या दिवशी जाणार नाही.
मी काय केलं, प्रदर्शन भरवलं एकदम छान छान पुस्तकं, पण ज्याला मुळातच रुचीच नाहीये तर तो प्रदर्शनाकडे फक्त एक फोटो सेल्फीसाठी जाईल, बरोबर आहे. त्यामुळे हे काय बरोबर नाही वाटत. पण तरी तुम्ही हे दोन्ही चेक करून घ्या. जर मी त्यांच्यामध्ये डेव्हलप केलं रीडिंग स्किल आणि त्यांना इंटरेस्ट, नवीन नवीन पुस्तकं सांगितले त्याच्या संदर्भाने, त्यांना नवीन जीवनामधले दाखले जर दिले तर त्यामुळे त्यांचा इंटरेस्ट वाढेल, त्यांना रीडिंग स्किल वाढतील आणि मग ऑटोमॅटिक आपसुकच ते काय करतील, ग्रंथालयात जाऊन ते वेगवेगळे बुक्स बघतील. मी जर सांगितलं अमुक अमुक बुक आहे खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये असं सांगितलंय ते तुम्हाला इतकं असं झालं तसं त्याचा बेनिफिट असा झाला, तुमच्या लाईफचं उदाहरण घ्या, असं झाल्यानंतर त्यांनी अशी कौशल्य सांगितलं होतं, तर त्यांना इंटरेस्ट क्रिएट केला, मी रीडिंग स्किल वाढवलं, तर ते आपसुकच लायब्ररीत चेक करायला जातील, लायब्ररीतले सगळे पुस्तकं ते चाळतील. ए बरोबर आहे इथे बाकीच्या गोष्टींच्या कम्पेअरमध्ये. पुढे शिक्षकाने डाय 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 डॅश ओळखून अध्यापन केलं पाहिजे. काय ओळखलं पाहिजे? The teacher should teach by recognising. काय रेकग्नाइज करायचं? विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती, गरिबी आहे, विद्यार्थी हे जे आहेत ना फायनान्शियल स्टेटस फार गरीब आहे यांचं, त्याच्यामुळे जाऊ दे आता कंटाळा करू आपण, एवढा अर्धच शिकून जाऊ निघून जाऊ, तर हे करायला नाही पाहिजे. इथून तुमचा सकारात्मक दृष्टिकोन दिसत नाही. विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद म्हणजे ना इथं जे दहा विद्यार्थी असतील तर ते दहाचे दहा विद्यार्थ्यांचा पर्सनॅलिटीमध्ये डिफरन्स आहे, याला फास्ट आकलन होतं, याला होत नाही, हिच्या बाबतीत असं असं आहे, याच्यावर ह्या सदमा याला आहे, या सगळ्यांचा जर विचार करून मी त्या पद्धतीने शिकवणं कधीही चांगलं, याला आपण विचार करू नंतर. पालकाची आर्थिक स्थिती, याचे घरचे काय फी भरणार नाही आहेत कॉलेजची, त्याच्यामुळे याला काय इथं हे हे सगळा वर्गच असा आहे, काय फी भरत नाही, यांना असं शिकवा, हे तुमचा नकारात्मक दृष्टिकोन असतो. पालकांमधील व्यक्तिभेद का विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद, तुम्हाला टीचर हे स्टुडंट हे तुमचे स्टेक होल्डर आहे, मग पेरेंट्समध्ये जर व्यक्तिभेद असेल त्याचा तुम्हाला काही घेणं देणं नाही, मग याच्या तुलनेत बी ऑप्शन बरोबर आहे. पुढे एका उत्तम शिक्षकाने डाय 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 डॅश अनिवार्य आहे. ए गुड टीचर मस्ट, एक गुड एक चांगला टीचर कसा असला पाहिजे? युक्तिबाज आणि हुकुमशहा. कसं वाटतं रे हुकुमशहा, मी सांगन तेच खरं, हे निगेटिव्ह वाटतं ना, द्या सोडून. मग त्यानंतर प्रभुत्ववादी आणि त्यानंतर अधिकारिक प्रवृत्तीचं, बरोबर, आणि त्यानंतर हे सहभागात्मक, एवढे जर वर्ड पाहिले, इथं युक्तिबाज आहे त्याच्यामुळे इथं काही प्रश्नच नाही, मी वाचलंच नाही, मी हुकुमशहा, सहभागात्मक, अधिकारिक प्रवृत्तीचा आणि प्रभुत्ववादी वाचलं, एवढे जर चार शब्द वाचले तर बी बरोबर आहे, सहभागात्मक प्रवृत्तीचे असणे गरजेचं आहे, बरोबर. पार्टिसिपेटरी म्हणजे जर तुम्ही एखादं प्रॅक्टिकल विद्यार्थ्यांना करून दाखवत असेल स्वतः, तर तुम्ही त्यांच्यामध्ये जर पार्टिसिपेट जर केलं, येस सगळ्यांचं बी करेक्ट ऑप्शन आहे, तर तुम्ही त्यांच्यासोबत जर प्रॅक्टिकल केलं तर ते तो सहभागात्मक होतं, त्यांना त्यांच्या चुका कळतात विद्यार्थ्यांना. Yes, so this is all about today session. Session आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता लाईक मात्र करून जा. चला भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.